नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
संतोष प्रल्हाद पवार याच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी 16 डिसेंबर 2024 रोजी 7:30 वाजेच्या सुमारास दत्तनगर परिसरात घराच्या शेजारी रस्त्यात गाडी लावली असल्याच्या क्षुल्लक कारणावरून सिमोन जाधव हे घाणघाण शिवीगाळ करत असताना शिवीगाळाचे रूपांतर भांडणात होऊन भाषेला व बहिणीला तसेच घरातील सदस्यांना जबर मारहाण करण्यात आली. या संदर्भात श्रीरामपूर पोलीस स्टेशन सिमोन जाधव हे घाणघाण शिवीगाळ करत असताना शिवीगाळाचे रूपांतर भांडणात होऊन भाषेला व बहिणीला तसेच घरातील सदस्यांना जबर मारहाण करण्यात आली. या संदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे सिमोन अशोक जाधव, रवींद्र उबाळे, शैला जाधव, आकाश जाधव, साक्षी जाधव तसेच 5 ते 6 अनोळखी इसमाविरुद्ध भारतीय न्याय संहिता 188(1), 333, 115(2), 151, 151(2), 189(2), 190, 191(2), 191(3), 425 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील मारेकरी हे पोलिसात खोटे नाटे आरोप करून माझ्या आईला व माझ्या कुटुंबाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी माहिती प्राची भाऊसाहेब शेंडगे व सुनीता जाधव यांनी दिली. काय नाव तुझं?
प्राची भाऊसाहेब शेंडगे, राहणार दत्तनगर, तालुका श्रीरामपूर.
काय झालं होतं त्या दिवशी, काय प्रकार घडला आणि काय झालेला आहे?
आमच्या घरासमोर आमची गाडी लावली होती, तर सिमोन जाधव हा आला आणि शिवीगाळ करायला लागला, गाडी साईडला घे म्हणून, गाडी साईडला घे म्हणून. तर आमच्या शेजारचे आले, समजूत काढायला लागले त्याची की गाडी साईडला घे, घेतली तरी म्हणजे प्रॉब्लेम नको क्रिएट व्हायला म्हणून त्याची समजूत काढत होती की जाऊन दे बाबा, घे मिटून, नको बोलू, घेतील साईडला किंवा असं तसं बोलले. तर त्याला त्या त्या गोष्टीचा राग आला तर तो घरी गेला, अजून आवाजाने शिवागाळ करायला लागला. तर आम्ही त्या त्या सुमारास पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. तक्रार दिल्याच्या नंतर त्याला हे माहीत झालं, आम्ही तक्रार दिली तर तो 10, 10:30च्या दरम्यान त्याला आमच्या घरी आला रॉड घेऊन. मुलं रवींद्र उबाळे, अक्षय गायकवाड याचप्रमाणे 10-12 आणखीन पोरं होते. तर तो आमच्या घरी आला डायरेक्टली. माझ्या आईला रोहिणी शेंडगे, शेजारची सीमा साळुंखे, उषा पवार यांना गडी माणूस कोणी घरी नसताना त्याला माहीत होतं की गडी माणूस घरी कोणी नाहीये, तर तो आला डायरेक्टली बायांवर वार करायला लागला. रॉडनी माझ्या आईला पण लागलेलं आहे, सीमा साळुंखे हिलाही लागलेलं आहे. आमचे माणसं डायरेक्टली फ्रॅक्चर आहे इथपर्यंत. सीमांसोबत रवींद्र उबाळे याचा आणि आमचा काही संबंध नसताना तो त्याच्या मित्रासोबत आला आणि त्याने आमच्या मारहाण केली. त्याचप्रमाणे ते आम्ही ॲडमिट, आमचे माणसं ॲडमिट झाले. तर रवींद्र उबाळे हा हॉस्पिटलमध्ये चालत फिरत होता. त्यानंतर त्याची बहीण आली पुण्यावरून, त्याची बहीण पुण्याला आहे, त्याची बहीण पुण्याहून आली आणि तिने त्याला तिकडे घेऊन गेली आणि तो इथं चालत बोलत होता. पण आता तो आयसूत आहे, असं कसं काय होऊ शकतं की तो आयसूत आहे, इथं चालत बोलत होता, मग तिथं आयसूत कसं काय आहे? त्याच आमची एवढीच इच्छा आहे की पोलिसांनी आम्हाला सपोर्ट करावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, सहकार्य करावं.
नमस्ते, माझं नाव सुनीता प्रवीण जाधव, राहणार श्रीरामपूर. दत्तनगरला 16 तारखेला जो गाडी लावण्यावरनं वाद झाला होता, त्यामध्ये माझा मामा संतोष पवार, सीमा साळुंके, उषा पवार, पूनम पवार हे जखमी असून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आणि हे वाद कशावरून झाला, शेजारच्यांना तो बोलत असताना हे मिटवायला गेला असताना त्याने यांना तलवारी याच्याने त्याच्याने मार केला. ते आता सध्या खूप क्रिटिकल आहे, त्यांची पण ते ॲडमिट आहे हॉस्पिटलला. आणि जी ही आहे उबाळे ही काय त्याचं नाव? रवींद्र उबाळे हा आणि सिमोन जाधव हे दोघंही ॲडमिट होते. त्याच्यातून एकाला उबाळे हा त्याची बहीण त्याला पुण्याला घेऊन गेली असता पुण्याला घेऊन गेली आणि तिथे जाऊन तिने खूप खूप क्रिटिकल आहे असं दाखवलं आणि ती प्रशासनावर पोलिसांवर दबाव आणते की यांना मध्ये टाका, आमची चुकी नसताना ती हे असं करते. त्याच्यामुळं प्रशासनाकडं माझी विनंती आहे की आम्हाला न्याय मिळवून द्या.
यातील आरोपी अद्यापही अटक नसल्याने सदर आरोपी असलेले लोकांपासून आमच्या लोकांचे संरक्षण करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी करीत आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे व त्यांची टीम पोलीस नाईक शिंदे व आवताडे हे करीत आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.
या ठिकाणी श्रीरामपूर शहरातील रस्त्याची जी झालेली दयनीय अवस्था आहे याच्या संदर्भात दखल घेत समाजवादी पार्टीने या ठिकाणी दखल घेऊन पूर्ण शहरामध्ये भीक मागून या ठिकाणी नगरपालिकेला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.